आता बातमी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानासंदर्भातली. मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे धाराशिव जिल्ह्यामधील उमरगा तालुक्यातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी शेतांना तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय, तर जिल्ह्यामधील खरीपातील महत्त्वाचं पीक असलेल्या सोयाबीन पिकामध्ये पाणीच पाणी झालंय. धाराशिव जिल्ह्यामधील येणेगूर शिवारामधून या संदर्भातला आढावा घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
धाराशिव जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. मी सध्या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण एका शेत शिवारामध्ये आहोत. अक्षरशः या सोयाबीन जे आहे ते या मातीमोल झालेलं पाहायला मिळतंय. या सोयाबीनमध्ये जर पाहिलं तर गुडघाभर जे आहे ते पाणी असलेलं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात चिखल जो आहे तो अक्षरशः या पिकाचा सर्व झालेला आहे. त्यामुळे शेतकरी जे आहे ते आता कुठेतरी सरकारकडे आता मदत मिळावी या अपेक्षेनं पाहत असताना पाहायला मिळतात. हे एकंदरीत जर पाहिलं तर मागील काही दिवसांपूर्वी देखील मोठ्या प्रमाणात या भागांमध्ये पाऊस झालेला होता. मात्र हा जो पाऊस झालेला आहे तो असा पाऊस कधीच झाला नाही असं येथील शेतकरी जे आहेत ते कुठेतरी सांगताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत या भागातील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. मला सांगा, कुठले आहेत तुम्ही नेमकं?
मी येणेगूर गावचा.
कसा कधी झाला हे नेमकं पाऊस आता?
2 ते 3 दिवस झाला भयंकर पाऊस पडत आहे, ढगफुटीचे दृश्य आहे. सध्या ह्याच्यात हे काल तर सकाळी नाही सोयाबीनच्या वरी पाणी होतं, आता थोडं निसर्ग कमी झालं आहे, खाली पाणी होता येईल थोडं शेतकऱ्यांना या शिवारातल्या लोकांना, तालुक्यातल्या लोकांना मदत जाहीर करावी नम्र विनंती. तेव्हा ते शेतकरी दीपावली दसरा सण साजरा करू शकतात, नाहीतर शेतकऱ्याची बिकट व्यवस्था आहे. तातडीने सरकारने या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि निर्णय घ्यावा ही नम्र विनंती.
काय सांगाल नेमकं आता सगळं नुकसान झालं एवढं मोठं, काय मागणी असणार आहे?
शासनाकडे एकच मागणी आहे की 2 दिवस झालं बेनीतुरा नदी म्हणून आहे, त्या नदीला प्रचंड प्रमाणात पूर येऊन माझ्यासारख्या असंख्य शेतात पाणी घुसले आहे. सोयाबीनवरनं पाणी जाऊन त्या माती सुद्धा खडून गेली आहे. तरी शासनाकडे एकच विनंती आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 रुपयाची मदत द्यावी व ते हेक्टरीची लिमिट जे शासनाने 2 हेक्टरपर्यंत ठेवली आहे ती काढून 3 हेक्टरपर्यंत करावी व आम्हाला मदत करावी. नाहीतर महाराष्ट्रातील किंवा आमच्या परिसरातील असंख्य शेतकरी आत्महत्या करणार हे 100% आहे.
मामा इकडे या पुढे. तुम्ही कुठले आहेत तुम्ही?
मी येणेगूरचा आहे.
काय वय काय तुमचं?
माझं वय 57 आहे.
त्याच्या आधी कधी बघितला होता असा पाऊस?
नाही नाही, 80 वर्षाच्या अगोदर ते म्हातारे सांगतात कधीच पाऊस नाही असं म्हणून सांगतात. हा.
किती वेळ होता पाऊस सगळा?
हे सकाळी 3-4 तास पाऊस होता रात्री. आता 3-4 दिवस सारखा पाऊस पडतोय, नदीला पूर येतोय, झालं लवणे भरून येतात, जायचं कसं, शेतातले काम करायचं कसं, समजा पाणीच पाणी झालंय. हा.
आता हे सगळं शेतीचं नुकसान झालंय.
हो,
ओला नुकसान, ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे असं वाटतं का?
हा, ओला दुष्काळ जाहीर करावा लागतंय आणि हे सरकार डोळे झाकून बसलंय. आम्हाला मदत कसं करणार? आम्ही खायचं काय, प्यायचं काय, लेकरं बाळ सांभाळायचं कसं, हे आम्हाला समजी काळजी लागली आहे.
काय वाटतंय, ओला दुष्काळ तुम्हाला वाटतो का जाहीर?
हो, ओला दुष्काळ 100% जाहीर करायला पाहिजे. हा, शासनाने तातडीनं ते पण मदत तर जाहीर करायलाच पाहिजे, त्यासोबत कर्जमाफी सुद्धा केली पाहिजे शासनानं. एवढीच विनंती आहे आमची शासनाला.
नक्कीच. आणखीन काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात.
आता हे 10 वर्ष शेतकरी उपजाला येणार नाही या नुकसानीमुळे.
हो ना?
या आत्ताच्या ह्या वर्षीच्या नुकसानीमुळे कमीत कमी शेतकरी 4 ते 5 वर्ष उपजाला येणार नाही, अशा सध्याची परिस्थिती आहे.
काय सांगाल, कसं झालं हे नुकसान?
खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी आमच्यासारख्या युवक तरुण पिढीने काय करायचं हा प्रश्न मोठा झालेला निर्माण आहे.
नक्की जर पाहिलं तर हा जो पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं या परिसरातील शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर करून सरकारनं आम्हाला मदत करावी अशी अपेक्षा जी आहे ती आता हे शेतकरी व्यक्त करतायत. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.